एकीकडं कांद्याची आवक वाढली तर दुसरीकडं कांद्याचे दर मात्र खाली पडतात. मात्र solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून कांद्याची आवक कमी होत असताना देखील कांद्याला योग्य तो दर मिळत नसल्याचं पाहायला मिळत आहे. solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मागील वर्षी 200 ते 250 गाड्या कांद्याची आवक झाली होती. मात्र यंदाच्या वर्षी कांदा हा शिल्लक असल्यानं बाजार समितीमध्ये फक्त 75 गाड्या कांद्याची आवक झाली आहे. भारत देशातून बाहेरच्या देशात जाणारा कांदा हा सध्या बंद आहे, तर दुसरीकडे इतर देशातून कांदा बाहेर जात आहे. तर सध्या solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सरासरी कांद्याचे दर हे तब्बल 13 रुपये किलो ते 15 रुपये किलो पर्यंतच आहे. तर क्वचितच एखाद्या चांगल्या कांद्याला 17 ते 18 रुपये किलो दर मिळत आहे. कांद्याची आवक कमी असून देखील कांद्याला योग्य तो भाव मिळत नसल्यानं बळीराजा आता हवालदिल झाला आहे. एकीकडं अस्मानी संकट तर दुसरीकडे कांद्याला भाव मिळत नसल्यानं कांदा उत्पादक शेतकरी आता अडचणीत सापडला आहे.
मी सादिक बागवान, सिद्धेश्वर मार्केट यार्डात कांदा आडत व्यापारी आहे. सध्या कांद्याचे बाजार घसरण आहे, कारण यावर्षी कांद्याची स्टॉक पण जास्त आहे आणि निर्यातबंदी आहे. निर्यातबंदी असल्यामुळे कांद्याला बाजार पडलेला आहे. आता यावर्षी दरवर्षी या टायमाला कांदा कमीत कमी 30 ते 35 रुपये किलो कांद्याला बाजार राहत होता. आज रोजी 10 रुपयापासून शेवट 15 रुपये बाजार आहे कांद्याला. म्हणजे सध्या सरकारनं निर्यात चालू ठेवलेली आहे, कर जास्त ठेवलेले आहे आणि बाहेरचा कांदा आता बाहेर आपला बांगलादेशला किंवा चायना गल्फ कंट्रीला कांदा चाललेला नाही. त्या भागात आता पाकिस्तानचं आणि तुर्कीचा या भागातला कांदा चालू आहे सध्या. आपल्या भारताची कांद्याची मागणी नाही.